आपण आलोत वाडा तालुक्यातील वरसाळे या जिल्हा परिषद शाळेमध्ये. या गावातील ग्रामस्थ जे माझ्या सोबत आहेत ते आज MASHAL कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की एकदा तुम्ही आमची शाळा पाहायला या. आपण जर बघितलं तर शाळेचा परिसर हा अत्यंत सुंदर असा आहे. आदिवासी भागातील म्हणजे 100% आदिवासी भाग म्हणून जो उजनी आखाडा समजला जातो त्याच परिसरामधील वरसाळे ही प्राथमिक शाळा आहे. आणि या जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेची अवस्था आता नेमकी काय आहे, म्हणजे दिसायला इमारती चांगल्या आहेत, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालय, म्हणजे जिल्ह्याची कार्यालय जेवढी सुंदर आहेत तेवढीच सुंदर ही शाळा आहे. आणि जेवढा बेजबाबदारपणे कारभार त्या कार्यालयांमध्ये चालतो किंबहुना त्याच सारख्या या शाळेची अवस्था आज झालेली आहे. आणि म्हणून इथले जे कार्यकर्ते आहेत वाल्मिक कडाळी, त्यांनी सांगितलं होतं ते सातत्याने गेली 7-8 वर्ष ते लढतायत की आमच्या शाळेला शिक्षक नाही, शिक्षक नाही. आताची नेमकी परिस्थिती काय?
आता सध्या या शैक्षणिक वर्ष 2025-26साठी 9वी 10वीच्या वर्गात शाळा चालू होऊन अजून जवळजवळ 15-16 दिवस झाले.
हा, 16 जूनला शाळा सुरू झाल्या.
16 जूनला शाळा सुरू झाल्या आणि एकही शिक्षक 9वी 10वीसाठी नाही, तरी मुलं येतात आणि वर्गात बसतात, फक्त फक्त अपेक्षा करून आहेत की आज शिक्षक शासन देईल, प्रशासन देईल. पण आमच्या आदिवासी भागामध्ये आदिवासी मुलांच्या शिक्षणात म्हणजे शासकीय आणि प्रशासकीय लोकांनी अजूनपर्यंत आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश शेलार साहेब यांनी पण पत्रव्यवहार केलेला आहे आणि मी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. तर अजूनपर्यंत पत्रव्यवहाराचा काही
आज 30 जून आहे, म्हणजे 16 जूनला शाळा सुरू झाली, अजूनही शिक्षक आपल्याला 9वी 10वीला मिळालेला नाही.
नाही.
आपण बघूया 9वीचा वर्ग काय परिस्थिती नाही.
आहे तिथं 16 दिवस शाळेला शिक्षक आम्हाला पाहिजे.
शिक्षकच नाही तिथे.
नाही शिक्षक.
आता हा वर्ग 9वीचा आहे का? आपण 9वीच्या वर्गामध्ये बघूया. चलो बसा बसा. किती शिक्षक आहेत तुम्हाला आता प्रकाश, शिक्षक आहेत का?
हा. साहेब, नववी दहावीच्या वर्गांमध्ये एकही शिक्षक अजूनपर्यंत आपल्याला सरकारने दिलेला नाही.
शाळा कधी सुरू झाली? तुम्ही कधी शाळेत येत आहे? 16 जूनला. 16 जूनला सगळे विद्यार्थी येत आहेत, बरोबर? किती विद्यार्थी आहेत तिथे? नववीला किती विद्यार्थी आहेत?
75 विद्यार्थी नववीला.
नववीला 75 विद्यार्थी आहेत आणि शिक्षक एकही नाही, शिक्षक दिलेलाच नाही आहे आपल्याला.
शिक्षक झिरो, एकही नाही.
आले होते शिक्षक काही? हे आपल्याला वाचता तर सांग बरं, मला वाचून दाखव हे काय लिहिलंय. हे वाच. पुढे.
पूर्ण वाच.
हे ओळ वाच ना पूर्ण.
अपमान करणे करत
ठीक आहे ताई, तू तू हे हे वाच, काय लिहिलंय ते तू वाच ना. तू तू ताई, तू वाच काय. तू वाच ग ताई, तू हे का तुला तू वाच ग ताई. हे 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 वाच, हे वाच, हे काय आहे?
वाच ना.
हा बाळा, तुला आहे, तू तू दाखव तुझं पुस्तक. तू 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 लपू नको लगेच. हा, वही पुस्तक आहे का तुझ्याकडे? हे बघ, हे पुस्तक तुला देतो मी. हे वाच बरं.
गरम करा येतात.
हे हे वाच बरं.
तुम्हाला मराठी वाचता येत नाही.
व व
कोण? कोणती शाळेत?
प्रकाश, प्रकाश, हे या तुम्ही जरा कुठे बाळा. हे हे वाच, हे हे वाच, काय हे बघ काय लिहिलंय. तू तू कोणी आहे? हा, तू वाच. तू नको बोलू. हा बोल, काय वाच.
व दिशा
तू कितवीला आहे?
नववी.
नववीला आहे. नववीची ही परिस्थिती आहे. वाल्मिक, त्याला वाचता येत नाहीये. हा बाळा, पुस्तक दाखव तुझं. हे हे वाच बरं, हे काय लिहिलंय ते. हे बाळा, हे वाच. नाही ना?
समान.
किती किती मुलांना वाचता येत नाही याच्यामध्ये? नाही नाही, ती एक वाचेल, 75 पैकी एकच वाचेल. 75 पैकी एक तर वाचलोय. अरे 75 नववी वर्ग आहे ना आपला. प्रकाश, नववीच्या वर्गाला तू तुझ्या समोर बघितलं या मुलीला, त्या त्या मुलांना वाचता येत नाही मराठी. त्यांच्या समोर जे पुस्तक धरून बसलेत ते फक्त पुस्तकच धरून बसलेत. हा, आपण जर बघितलं वाडा तालुक्यातील वरसाळे हे जे गाव आहे, म्हणजे इथे 17 पाडे आहेत, इथले सगळे ग्रामस्थ आहेत आणि ग्रामस्थांची तक्रार होती की आमच्या शाळेमध्ये अजूनपर्यंत 9वी 10वीला शिक्षक आलेले नाहीत. आणि इथे आल्यानंतर बघितलं तर विद्यार्थ्यांना काय परिस्थिती आहे, शिक्षकच नाही तर शिकवणार कोण आणि सांगणार कोण? जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एकदा या शाळेला भेट दिली पाहिजे. शाळा सुंदर आहे, म्हणजे शिक्षक कुठेही कमी पडलेले नाही असं दिसत आहेत शाळा रंगवण्यामध्ये. प्रत्यक्षात मात्र इथे विद्यार्थ्यांना आणि शिक्षक दिले जात नाही. आता ही परिस्थिती दरवर्षीची आहे.
प्रत्येक वर्षीची 9वी 10वी 2018 पासून चालू केले.
कधी शाळा सुरू झाल्या? 9वी 10वीचे वर्ग कधी सुरू झाले?
तर आपल्याला त्याच्यानंतर पोर्शन पूर्ण परिस्थिती असते मुलांची.
म्हणजे मुलांना 9वीच्या मुलांना जर वाचता येत नसेल तर म्हणजे नेमकं आदिवासी मुलांची प्रगती होणार कशी? पालक पण लक्ष देत नाही आपल्याकडे, कसं काय?
आज या 9वीच्या वर्गामध्ये 100% आदिवासी मुलं आहेत.
हा, 100% आदिवासी मुलं आहेत, बरोबर.
या परिसरामध्ये हा 9वी 10वीची जवळजवळ 50 ते 60 गावांमध्ये हा 9वी 10वीची वरसालेच शाळा आहे. आणि आम्ही हो, मी शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, माजी सरपंच होतो.
म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष तुम्ही आहेत ना, आणि माजी सरपंच पण होते. म्हणजे तुमच्या मागणी काय?
मागणी आमची सरकारला हीच आहे का आमच्या 9वी 10वीच्या शिक्षकांची कायमस्वरूपी समस्या मिटावी. तिथे क्लार्क असावा, त्यांना स्पेशल एक हेडमास्तर असावा आणि शाळेसाठी ज्या या भागामधून संपूर्ण मुलं येतात त्या मुलांना राहण्याच्या आत तुम्ही बघा काय एका एका बेंचवर 3-3 4-4 मुलं आहेत, तर त्यांना बसण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने व्हावी, पण लवकरात लवकर शिक्षक मिळावे जेणेकरून त्यांना मुलांचं शिक्षणाचं पोर्शन कंप्लीट होईल,
हा, हे बघितलं होतं आपण, बसण्याची व्यवस्थाही नाही आहे.
विज्ञान प्रयोगशाळा, विज्ञान प्रयोगशाळा पाहिजे.
हेच आमची सरकारकडे मागणी आहे.
प्रयोगशाळा नाही. 6 बँच झाले 10वीचे, आता 6 बँच झाले समजा.
10वीचे 6 बॅच झाले, प्रयोगशाळा नाही आहे
हां, प्रयोगशाळा नाही. विज्ञान प्रॅक्टिकल मुलांना म्हणजे शिकण्यासाठी ती सुविधा उपलब्ध नाही.
शिकण्यासाठी,
फक्त शिक्षक फळ्यावर शिकवणार तेवढंच लक्षात घेऊन तरी सुद्धा कोर्स
प्रॅक्टिकलची कसलीही व्यवस्था नाही, 9वी 10वीला व्यवस्था नाही आहे.
प्रॅक्टिकलची व्यवस्था नवीन
मग याच्या आधी तुम्ही काय आंदोलन वगैरे काय केली?
हो हो, आंदोलन केलेलं आहे.
बऱ्याच वेळेला प्रत्येक वर्ष आंदोलन करतो आम्ही
व 2021ला पंचायत समितीला वर्ग भरवलेला.
पंचायत समिती वाड्याला, हा बरोबर, वर्ग भरवला तेव्हा आपण बातम्या केल्या.
हा, वर्ग भरवलेला आणि सतत पाठपुरावा गेल्या वर्षी तुमच्याच पत्रव्यवहारावर मी शिक्षक मागणी केला.
हा, आपण पत्रव्यवहार केला होता, शिक्षक मागणी केली होती.
हा, आपले
हे दरवर्षीची ही परिस्थिती आहे.
दरवर्षीची.
ताई, तू पुस्तक घेऊन इकडे ये. ताई, ए ताई, इकडे इकडे ये ये ये.
घाबरू नको, ती घाबरेल.
9वीला नाव सांग मला.
जोरात नाव.
दिलीप अतुल दिलीप.
हा, याच्यातलं कुठलंही एक पान काढ, तुला जे वाचता येईल ते का. कोणतं पण एक पान काढ बरं. कोणत्या पानातलं वाचता येईल? चल, हे पान इथून वाच.
तसा.
तसा कर.
सदन.
हम्म?
लेखी.
हम्म?
की.
हम्म?
काय.
हे वाच. हे इथून इथून सुरू कर ना, मोठा अक्षर ते. हा.
व.
नाही नाही, त्याच्या पुढचा शब्द आहे ना एक राहिला ना तो.
अन.
हा शब्द शिकवलाय का नाही? हा पुढचा घे, चल. हा, पुढे प्रकाश, काय हा शब्द आहे?
शून्य.
मग तो त्याला शून्य वाचता येत नाही त्याला. पुढे प्रकाश. हा बाळा, तू नववीला आहे ना? शिक्षकच नाही, आपण काय करणार आहे? म्हणजे आपण बघितलं असेल, हा नववीचा विद्यार्थी आहे. या गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि शाळा म्हणजे सदस्य अध्यक्ष प्रकाश, त्यांचे सतत विद्यार्थ्यांसाठी शाळा चांगली व्हावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले, पण विद्यार्थ्यांना ते काही शिकवू शकत नाहीत. आज नववीच्या विद्यार्थ्यांची अवस्था प्रकाश तुझ्या डोळ्यासमोर आहे. म्हणजे मी तीन मुली तीन मुलं बघितली, तिघांनाही वाचता आलेलं आणि याच्यातलं 75 पैकी 75 विद्यार्थ्यांना वाचता येत नाही अशातला भाग नाही. काही विद्यार्थ्यांना वाचता येईल, बरोबर येते ना? पण मी ज्यांना सांगितलं, कारण मला तर माहित नव्हतं कोणाला वाचता येते का नाही, पण जेवढ्यांना सांगितलं तेवढ्यांना वाचता आलं नाही. तुम्ही बघितलं ते कसं काय व्हायचं आपलं? मित्रांनो, वरसाळे जिल्हा परिषद शाळेच्या.